तुम्हाला माहिती आहे का तिथे ना फ्री राखी मिळते, हे तुम्हाला माहिती नसेल ना तर आपण आज जाऊन बघूयात की नेमकं काय आहे, की फ्री राखी कशी मिळते इकडे. सो आपण आतमध्ये जाऊयात आणि एक्सप्लोर करूयात राखी. चलो. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. तर आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे माहिती आहे का, तर राख्यांचं सुंदर कलेक्शन कुठे मिळतं, मुळात स्वस्तात मस्त कुठे मिळतं, हे मी तुम्हाला आज एक्सप्लोर करणार आहे. तर मंडळी, मी आज आली आहे ठाणे वेस्टला, जांभळी नाक्याला मी आज आहे आणि आज मी वामाक्षी राखी या शॉपला व्हिजिट करणार आहे. तर या शॉपच्या ज्या ओनर आहेत त्या आता माझ्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. तर खूप व्हरायटी दिसत आहेत, पण एक काहीतरी हटके दिसतंय, ते म्हणजे इकडे एक राखी आहे ना ती फ्रीमध्ये मिळते.
हो, बिलकुल बिलकुल बिलकुल.
हो ना? तर
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले ठाण्याचे आहे, त्यांचा आम्हाला खूप अभिमान आहे. त्या अभिमान प्रदर्शित करायला आम्ही ह्या राख्या पूर्ण ठाण्याची बहिणींना फ्री देतात. ठाणे जे आमच्या शॉपवर येऊन राख्या जो येणार त्यांना प्रत्येक बहिणींना आम्ही ह्या राख्या निशुल्क देतात.
फक्त ठाण्याच्या बहिणींना घेणार तुम्ही? ओके,
हा, ठाण्याचे अभिमान म्हणून.
येस, वा क्या बात आहे. म्हणजे जर तुम्हाला इथे एक राखी जी फ्री मिळणार आहे, जी स्पेशल आहे, जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्यांची ही राखी आहे आणि त्यांच्या ज्या भगिनी आहेत, म्हणजे या शॉपमध्ये तुम्ही आलात आणि जर म्हणालात परत एकदा आपली सरकार शिंदे सरकार, हे जर तुम्ही इथे म्हटलं येऊन, तर तुम्हाला ही राखी फ्री मिळणार आहे. सो ही राखी तर फ्री मिळणारच आहे, पण ह्यांच्याकडे एवढ्या भारी भारी व्हरायटी आहेत ना, मला वाटतं 1 रुपयापासून इथे राखी सुरू होते, ती 5,000पर्यंत मिळते, 8,000पर्यंत पण मिळते.
हो
एक मी बघितली ती 8,000ची राखी आहे.
हो,
त्या व्यतिरिक्त ह्यांच्याकडे छान छान गणपती बाप्पाच्या मूर्त्या सुद्धा आहेत. आपण आज बघूयात, जेवढं बघता येईल तेवढं आपण बघूयात या शॉपमध्ये. चला आपण जाऊयात. चलो.
बिलकुल.
तर 1 रुपयाची राखी कोणती आहे तुमच्याकडे?
हे देवाचे आहे गोंडे हे.
हे आहे ना?
हा हा हा, 1 रुपयाला एक.
वाव.
हा,
तर ही राखी जी आहे ती सध्या 1 रुपयाला आहे.
देव राखी.
वाव, ह्याला देवराखी म्हणतात आणि मला हा पॅटर्नच खूप आवडतो, कारण लहानपणापासून हा पॅटर्न आहे मार्केटमध्ये आणि दरवर्षी असतो हा पॅटर्न. तर ही राखी तुम्हाला या शॉपमध्ये 1 रुपयाला मिळेल. या व्यतिरिक्त तुम्हाला याच्यामध्ये बरेच कलर ऑप्शन पण आहेत. तर ह्या सगळ्या rakhi 1 रुपयाला आहेत ना, ह्या इथं ठेवल्यात त्या. तर ही पण राखी आहे. ऍक्च्युली या राखीचा पॅटर्न आहे देव राखी आणि मुळात ही देवाला बांधली जाते राखी, है ना.
देवाला बांधले. हो.
तर मग ह्या सगळ्या 1 रुपयाला मिळतात. पुढे पण बघूयात की आपण काय छान. तर आता आपण 1 रुपयाच्या राख्या पाहिल्या, तर आपण आता 2 रुपयाच्या राख्या बघूया कुठच्या आहेत.
हा, आता हे जे सगळे लावलेले आहेत ह्या रस्सीवर तारवर बांधलेल्या, ते प्रत्येक राखीची किंमत 2 रुपये आहे.
हा 2 रुपये आहे.
हो.
ही 5 वाली आहेत. इथे पण आहे, ह्या बॉक्समध्ये पण आहे बांधलेल्या.
कोणत्या 5 रुपयाच्या आहेत?
ह्या बघा, ह्या म्हणजे प्रत्येक बॉक्सवर रेट लिहिलेलाच आहे.
मॅन्युफॅक्चरिंग तुमच्याकडेच होतं ना?
हो, बहुतेक अर्ध्यापेक्षा जास्त राख्या इथेच सगळे बनवले जातात. आम्ही बारेमास राख्या बनवत असतो.
आणि मुळात आहे ना हा बिझनेस कोण करते माहितीये, तर एक सासू आणि सून, हो ना?
परफेक्ट.
<laughs> त्या सुनेचं नाव वामाक्षी आहे, तर ह्या वामाक्षीवरून त्यांनी सुनेच्या नावावरून ह्या शॉपचं नाव देण्यात आलेलं आहे.
<laughs> वामाक्षी. हा, डिझाईन, राखींची डिझाईन वामाक्षी करते. मार्केटिंगसाठी मी तिला हेल्प करते.
क्या बात आहे, म्हणजे अशी सासू हवी प्रत्येक घरात.
हो. <laughs>
आणि ना मुळात यांच्या राख्यांची स्पेशालिटी काय माहितीये का, तर त्याच्यावरचं सुंदर काम आणि म्हणजे नाजूकपणा आहे त्याची स्पेशालिटी आहे. कारण की सगळ्या राख्या त्यांच्याकडे आहेत ना त्या नाजूक आहेत.
बिलकुल.
आपण पाहू शकतो की किती फिनिशिंग किती सुंदर आहे त्यांचं सगळ्या राख्यांचं. सो 10 रुपयाच्या या सगळ्या राख्या इकडे दिसणाऱ्या 10 रुपयाच्या आहेत, पण राखी 10 रुपयाला आहे. आपण हे बघू शकतो या 15 रुपयाच्या राख्या आहेत, या 25 रुपयांच्या राख्या आहेत. हा पूर्ण बॉक्स 25 रुपयांचा आहे. आणि मोस्टली ना याला मला वाटतं ह्याला तिरंगा राखी आहे ना ही, ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन.
हो हो हो.
सो अशी ही राखी आहे. तर लवकरच 15 ऑगस्ट पण येतोय. तुमच्या भावाला जर असं वाटत असेल नजर लागू नये तर ही राखी तुम्ही भावासाठी घेऊ शकता. ह्या सगळ्या 25 रुपयांच्या राख्या आहेत,
हो, प्रत्येक राखीवर रेट लिहिले, किंमत लिहिलेली असते.
किंमत लिहिलेली आहे. आणि किती सुंदर तुमच्याकडे राख्या आहेत, म्हणजे प्रत्येक डिझाईन वेगळी वेगळी कशी सुचते. तर तुम्हाला काहीतरी असं सिंपल आणि स्वीट काहीतरी हवं असेल, म्हणजे नुसता दोरा कायम जर वर्षभर टिकवायचा असेल तर तुम्ही ही राखी भावाला बांधू शकता.
बिलकुल बिलकुल.
म्हणजे एखादी राखी तुम्ही हातात दरवर्षी ती म्हणजे पूर्ण वर्षभर कॅरी नाही करू शकत, म्हणून अशी भावाच्या हातात राखी असेल तर तो भाऊ सुद्धा वर्षभर कॅरी करू शकतो. आपण ही बघूयात, म्हणजे ही राखी तर सुंदर आहेच, पण ह्यामध्ये ब्रेसलेट दिलंय जे वहिनीला बांधलं जाईल.
हा, ते वर्षभर ती घालू शकते.
आणि मुळात आता हा ट्रेंड आहे ना आपल्या मराठी माणसांमध्ये सुद्धा आलाय, तर बऱ्याचदा भावासोबत वहिनीला सुद्धा राखी बांधली जाते, तर तुम्ही हे करू शकता.
हा. हो, बिलकुल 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 बिलकुल.
आणि जर तुम्हाला भावांच्या नावांच्या राख्या हव्या असतील ना, भाई वगैरे लिहिलेल्या किंवा डोरेमॉनच्या वगैरे अशा राख्या हव्या असतील तर त्या सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि मला सगळ्यात सुंदर वाटलेली राखी काय माहितीये का, तर ती ही राखी, म्हणजे कपल राखी आहे ही. मगाशी आपण जसं म्हणालो तसं भावासोबत आपल्या वहिनीला राखी बांधायचा ट्रेंड आहे, तर हा, आणि हँड मंगळसूत्र आहे ह्या राखीमध्ये, तर तुम्ही ही राखी नक्कीच तुमच्या भावाला देऊ शकतात, पण ही तुम्ही तुमच्या वहिनीलाही देऊ शकता.
वहिनीला हँड मंगळसूत्र. वहिनीला हँड मंगळ, हा, वहिनीला हँड.
पण ती भावाला सांगा बांधायला, नाहीतर भाऊ पुन्हा <laughs> भावाला सांगा की आता हे बहिणीला म्हणजे तुमच्या बायकोला बांधा करून मंगळसूत्र आहे ना.
<laughs> हा हा हा.
<laughs> ह्याची काय प्राइस आहे?
हँड मंगळसूत्र 140.
तर पुढे खूपच सुंदर सुंदर राख्या आहेत. आणि इथे बघू शकतो आपण की ह्या सेम जरदोशी वर्क मध्ये, जसं मगाशी काकू म्हणत होत्या की आमच्याकडे जरदोशी वर्क मधल्या सुद्धा राख्या आहेत, तर ह्या त्या राख्या आहेत जरदोशी वर्क मधल्या, म्हणजे सुंदरच राख्या आहेत सगळ्या.
जरदोसी वर्क.
त्याच्यामध्ये कलर किती सुंदर सुंदर आहेत आणि काम पण एवढं अतिशय सुंदर करण्यात आलेलं ना. आणि मुळात ह्या वामाक्षी ताईने केलेलं काम आहे इकडे, हो ना, सगळ्या राख्यांचं काम वामाक्षी ताईने केलेलं आहे.
ह्या तर जरदोशी वरच्या राख्या. नाजूक मध्ये काही हवं असेल तर ही आहे राखी. आणि ह्याची प्राइस किती आहे? 50 रुपये. ह्याची प्राइस 50 आहे. ही जर तुम्हाला हवी असेल तर 90, 160 रुपयाला कपल राखी.
300 पर्यंतचे आहेत. हा.
आणि त्यात तुम्हाला एक नाही तर दोन राख्या मिळणार आहेत.
हो.
ही बघा, आता ही पण कपल राखी आणि ह्यामध्ये मोरपंखावर सुंदर असं काम केलेलं आहे. ओरिजिनल मोरपंख ना.
हो हो हो.
आणि ह्याची 170 रुपये किंमत आहे. 170 रुपयाला तुम्हाला तुमच्या बहिणीसाठी आणि तुमच्या भावासाठी राखी मिळणार आहे. तर इथे पण बऱ्याच राख्या आहेत आणि इथे आपण म्हणजे एवढ्या राख्यांच्या व्हरायटी आहेत ना, आणि प्रत्येक राखी वेगळ्या वेगळ्या व्हरायटीची आहे. म्हणजे कुठेही तुम्हाला डबल दिसणार नाही, तीच राखी इकडे आणि इकडची राखी तिकडे असं नाही, तर पूर्ण वेगळं वेगळं असणार.
कुंदन.
आता हे कुंदन वर्कची राखी बघूया, त्यांनी दाखवलेली, किती सुंदर आहे आणि फक्त 100 रुपयाला ही राखी आहे, खड्यांची राखी.
कुंदन. खडे आहे.
जर तुम्हाला काही खड्यांमध्ये हवं असेल तर अशी राखी तुम्हाला मिळेल 45 रुपयांमध्ये. जर तुम्हाला कमी पैशात काहीतरी सुंदर राखी हवी असेल, त्यात तुम्हाला गणपती बाप्पा हवा असेल तर ही राखी खूप छान आहे. म्हणजे एकदम नाजूक साजूक अशी आणि त्यातही कमी पैशात 30 रुपयाला तुम्हाला ही राखी मिळणार आहे इथे. तर आता आपण बऱ्याच राख्या बघितलेल्या आहेत खाली, पण त्यांचं वरती पण आहे आणि माहितीये का खाली पण काही राख्या आहेत त्या आपण बघूयात. पण ना मी तुम्हाला अजून काहीतरी दाखवते, ते म्हणजे इकडे ना डायमंड वाल्या राख्या आहेत.
गोल्ड. Gold silver.
आणि ह्यात काकी ह्या आधी दाखवा राख्या की काय आहेत ह्या, ह्या ब्रेसलेट आहेत का?
हो, ब्रेसलेट आहे वहिनीसाठी.
हे तुमच्या वहिनीसाठी. इथे भावांचीच सोय नाही तर तिच्या बायकोसाठी पण इथे बऱ्याच सोयी आहेत. म्हणजे तुम्हाला इथे तुमच्या वहिनीसाठी सुंदर सुंदर ब्रेसलेट राखी सारख्या, म्हणजे ते तुम्ही राखी म्हणून बांधू शकता.
हा. हा. हो.
तर आता ना हा एक नवीन ट्रेंड आलाय की बहीण सुद्धा बहिणीला राखी बांधते, तर मग तुम्ही राखीऐवजी असं काहीतरी बांधू शकता. म्हणजे हे ब्रेसलेट आहे आणि हे ब्रेसलेट तुम्ही बहिणीला, तर तुम्ही असं काहीतरी बांधू शकता. वाव, म्हणजे किती, आणि अमेरिकन डायमंड आहे ना हे, तुम्ही बघू शकता की किती सुंदर वाटतंय. आणि मुळात जर तुम्ही असं घड्याळ घातलं आणि त्याच्यावर सुद्धा ब्रेसलेट घातलं ना तर ते काहीतरी युनिक हे वाटेल. रोज गोल्ड मध्ये आहे ना, रोज गोल्ड दाखवा ना एक. तर आपण बहिणीला सुद्धा ही राखी देऊ शकतो ना, किती सुंदर आहे. म्हणजे बहिणीसाठी तुम्हाला राखी घ्यायची असेल पण बहिणीच्या हातात नेहमी राहावी अशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही अशी देऊ शकता राखी आपल्या हातात. हे खूप सुंदर आहे. म्हणजे मला असं वाटतं असं रोज गोल्ड तुमच्या हातात घड्याळ असेल आणि त्याच्याबरोबर तुम्ही जर हे असं राखी ही बांधली तर किती छान वाटतंय बघा. काहीतरी नवीन ट्रेंड मी शोधून काढलं तुमच्यासाठी, छान वाटतंय ना असा हातात असं घड्याळ आणि हे म्हणजे काहीतरी युनिक वाटतंय, छान वाटतंय.
हो हो. हो.
तुम्हाला मी इथे सुरुवातीलाच सांगितलं होतं की तुम्हाला इथे 1 रुपयांपासून राखी मिळते, ती 5000 ते 8000च्या रेंजपर्यंत त्यांच्याकडे राखी मिळते. सो ते राख्या ज्या आहेत ना सोन्याच्या आणि चांदीच्या त्या वर मिळतात, आपण बघूयात. पण त्याच्या आधी मला एक राखी खूप आवडली, ती म्हणजे ही राखी. आणि ही राखी आहे कडा स्टाईल राखी.
तर तुम्हाला तुमच्या भावाला कडा द्यायची असेल आणि ती तुम्हाला राखीच्या स्वरूपात ती बांधायची असेल तर ही राखी खूप सुंदर ऑप्शन आहे. ह्याची किंमत काय आहे काकू?
50 रुपये.
50 रुपये फक्त. वाव, काय भारी आहे, मला खूप आवडली आहे. आणि आपण पुढे जाऊया. मला अमेरिकन डायमंडच्या राख्या तुमच्याकडच्या प्रचंड आवडल्या आणि खूपच सुंदर आहेत. आणि ही राखी आपण बघू शकतो की किती छान आहे. तर 110 रुपीजला तुमच्याकडे ही मिळते ना, 110 रुपयाला तुम्हाला ही इथे मिळणार आहे. आणि याच्यामध्ये बऱ्याच व्हरायटी आहे. तुम्ही एकदा कॅमेरा पॅन करून मी सांगते दाखवायला की किती सुंदर व्हरायटीच्या आहेत राख्या. मुळात ह्या ज्या राख्या आहेत ना त्याच्यासोबत तुम्हाला एक कुंकवाचं आणि तांदळाचं अशी डब्बी मिळणार आहे आणि व्यतिरिक्त राखी, हे पूर्ण कॉम्बिनेशन तुम्हाला 200 रुपयाला मिळतंय. सो याच्यामध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत आणि इथे जवळजवळ सगळ्याच राख्यांसोबत इथे त्यांनी दिलेलं आहे असं. तर आपण पुढे जाऊयात आणि इथे पण ब्रेसलेटमध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत.
गळे स्टाईलचे आहे. हा 200 रुपयाचा कडा आहे.
200 रुपयाला जर प्लेन कडा घ्यायचं असेल ना तुम्हाला तुमच्या भावासाठी, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या भावाच्या हातात ही राखी वर्षभर राहावी आणि जर काहीतरी कडा आहे त्यामुळे तुमचा भाऊ नक्कीच ते वर्षभर घालून ठेवेल, तर खूप सुंदर अशी राखी आहे. 200 रुपयाला ही राखी मिळते आणि 150 रुपयाला ही राखी मिळते. सो आता आपण सोन्याची राखी बघूयात, ज्याची आपण बराच वेळ प्रतीक्षा करत होतो ती राखी बघूयात. हा, ही आहे यांच्याकडची सोन्याची राखी आणि ह्याची किती, 5000 ना, 5000ला तुम्हाला ही राखी मिळणार आहे, कारण ह्याच्यामध्ये आहेत हे सगळे सोन्याचे मोती, Pure gold rakhi.
5000. 5000. Pure gold, pure gold.
आणि आपण चांदीच्या पण राख्या बघूयात यांच्याकडच्या.
हे बनवलेले आहेत.
देवांश नाव ना, तर आपण बघूयात ही 1500ला एक.
हां, नावाची 1500ला येईल. हो, बनवून घेतलेली आहे.
जर तुम्हाला तुमच्या भावाला असं काहीतरी नावात द्यायची असेल आणि ती पण चांदीची, प्युअर चांदीची, तर ही राखी तुम्हाला इथे 1500ला मिळेल.
पूर्ण पूर्ण चांदी आहे, पूर्ण चांदी.
आणि चांदीच्या अनेक राख्यांचे प्रकार त्यांच्याकडे आहेत, जसं की आपण लहान मुलांची बघतोय, ही डोरेमॉनची राखी आहे, याची किंमत फक्त आणि फक्त आहे 700 रुपये.
700 रुपये.
तर हे तुम्ही तुमच्या भावाला देऊ शकता, छोट्या भावाला, किंवा असं काहीतरी ब्रो लिहिलेलं तुम्हाला काहीतरी ढिंच्याक स्टाईल मध्ये द्यायचं असेल तर ही राखी खूप छान ऑप्शन. मगाशी मी तुम्हाला जसं म्हणाले की 8000ची राखी यांच्याकडे आहे, तर ती राखी आहे ही, ज्याच्यामध्ये तुम्हाला आता त्यांच्याकडे त्यांनी सॅम्पल पीस दाखवलाय ब्रो आणि भाई असं लिहिलेलं, पण तुम्ही त्यांच्या नावात सुद्धा कस्टमाइज करू शकता. जर तुम्हाला अशी सोन्यामध्ये राखी हवी असेल तर तुम्ही तुमच्या नावामध्ये ती कस्टमाइज करून घेऊ शकता.
10,000 पर्यंत होणार.
10,000 पर्यंत, 8 ते 10,000च्या तुम्हाला रेंजमध्ये मिळणार. ही आहे 8,000ची राखी. याच्या भोवती तुम्हाला जर पाहिजे असेल साखळी, म्हणजे साखळी ती पण कशी, जर तुम्हाला रुद्राक्षाची अशी जर साखळी हवी असेल तर रुद्राक्षाची साखळी, किंवा मग तुम्हाला दोरात हवी असेल तर ती दोरात मिळते.
भावाच
तर ही राखी पण आहे त्यांच्याकडे, पॉपेटची राखी, आणि ही 50 रुपयाला आहे ना, नाही 15 रुपयाला आहे फक्त.
15.
तर घड्याळासारखी तुम्ही तुमच्या भावाच्या, लहान भावाच्या हातात बांधू शकता. आणि इथे आहेत लहान मुलींच्या राख्या, मुलींच्या म्हणजे तुम्ही तुम्हाला लहान बहिणींना बांधू शकता तुम्ही बाहुलीच्या राख्या.
बहिणींना बांधू शकतो.
तशा डॉलच्या बऱ्याच व्हरायटी आहेत. आणि मुळात ना इथे ज्या ह्या राख्या आहेत ना तुमच्या भावांना नक्की आवडतील, कारण की ह्या राख्या 50 रुपयाच्याच आहेत फक्त आणि वामाक्षीच्याच आहेत ना ह्या राख्या.
हो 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 हो.
वाव, हे ब्रेसलेट आहे आणि मुळात हे असं आहे, तर तुम्ही असं तुमच्या भावाच्या हातात बांधू शकता. वाव, मला आवडली आहे प्रचंड आणि किंमत पण खूप रिझनेबल आहे, 50 रुपयात तुम्हाला एवढी छान. आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक कार्टूनची राखी मला इथे दिसते, म्हणजे फक्त डोरेमॉन नाहीये, तर इथे तुम्हाला युनिकॉर्न दिसतंय, पुन्हा भीम, छोटा भीम दिसतेय. तर ही जी राखी आहे ना ती ही पूर्ण राखी कॅमेराची आहे आणि मुलींना, लहान मुलींना मोस्टली फोटोची खूप आवड असते, तर तुम्ही तुमच्या बहिणीला ही राखी घेऊ शकता. अशा बऱ्याच लहान मुलांच्या राख्या इथे आहेत. जर तुम्हाला सिंपलमध्ये काही हवं असेल तर ह्या राख्या आहेत बघा लहान मुलांच्या.
वरती पण आहे अजून.
तर अशा ज्या राख्या आहेत ना त्या सगळ्या राख्यांची लाईट पेटते आणि हा आपल्या छोट्या भावांना अशा राख्या खूप आवडतात. सो आज मी तुम्हाला राख्यांचे सुंदर सुंदर कलेक्शन एक्सप्लोर केलेलं आहे. इथे अशी एकही राखी नाही जी तुम्हाला मिळणार नाही. 101 राख्यांची ते व्हरायटी आहेत आणि खूप सुंदर सुंदर राख्यांचं आज कलेक्शन मीही पाहिलं आणि मुळात स्वस्तात मस्त पाहिलंय. नक्की तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा. तर नक्की आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा, आमच्या व्हिडिओंवर कॉमेंट्स करा आणि आमच्यावर असंच प्रेम करा. Thank you so much.